पाकिस्तानने कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावल्याने पाकिस्तानच्या निषेधार्थ MIMने आज सांगलीमध्ये पाकिस्तानच्या पुतळ्याचे दहन केले. पाकिस्तानने कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावल्याच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये MIMने पाकिस्तानचा निषेध करत पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. या MIM कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करीत कुलभूषण जाधव यांच्या शिक्षेचा जाहीर निषेध केला. यावेळी कार्यकर्त्यांनी पाकिस्तान सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करीत पाकिस्तान सरकारचा निषेध केला.
की पाकिस्तानामध्ये जाऊन केक काटणे व बिर्याणी खाणे हे सर्व संबंध झालेले आहेत. तरी चांगले संबंध असले, त्यांच्या हातात असले तर कुलभूषण जाधव यांची सुटका लवकरात लवकर व्हावी व त्यांना इज्जतीने भारत सरकारात परत आणावे व सांगली जिल्ह्यामध्ये त्यांना परत आणावे, ही मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींच्या वतीने आज निवेदन व त्यांचे निषेध करण्यात आले.
Shahbaz Mutawalli, SBN Marathi, Sangli.